मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील आणि आपण बघताय रोखठोक. जगभर जगभरामध्ये अशी असंख्य उदाहरणं आहेत की ज्या उदाहरणांवरून आपल्याला स्पष्ट दिसते की एखाद्या व्यक्तीची, राजकीय नेत्याची अनभिषिक्त सत्ता जेव्हा त्या भागावर, त्या प्रांतावर, त्या देशावर स्थापित होते तेव्हा कालांतरानंतर त्या माणसाला आपले सगळे पत्ते सरके पडताना पाहून असा संभ्रम निर्माण होऊ शकतो, असा आभास निर्माण होऊ शकतो की आपल्याकडून जे हा हे काम होते आहे हे काम सामान्य व्यक्तीचं नाही, असामान्य व्यक्तीचं आहे आणि आपल्याला या हे काम करण्यासाठी जणू ईश्वरानं अवतार म्हणून पाठवलेलं आहे. हिटलर हे त्याचं उत्तम उत्तम उदाहरण होतं. हिटलर ह्या सगळ्या गोष्टी स्वतः गैरसमज तो पाळत होता. आपण जणू ईश्वराचे अवतार आहोत आणि या ईश्वरी कार्यात जे जे काही मध्ये येतील त्या सगळ्या राक्षसी शक्तींना संपवलं पाहिजे अशा पद्धतीची त्याची मान्यता होती. हिटलरसारखंच आज आपल्या देशात दुर्दैवानी भारतामध्ये आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांसंदर्भात ते दिसत आहे. हा योगायोग नाही. दीर्घकाळ माणसं अशा पद्धतीने राबवली आणि काल्पनिक प्रश्नांवर लढे उभे केले आणि वस्तुस्थितीचं आकलन न करता भूतकाळात झालेल्या गोष्टी, भविष्यकाळातले काही काल्पनिक प्रश्न घेऊन काम करायला राजकीय पक्षांनी सुरुवात केली. काल्पनिक शत्रू भीतीसाठी उभा केला तर माणसं अधिक ट्रान्समध्ये जातात, त्यांची संख्या लाखो करोडोच्या संख्येतसुद्धा होऊ शकते. हे दुर्दैवाने भारतात घडलेलं आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या राजाला आपण ईश्वराचा जणू अंश असल्याचा साक्षात्कार कसा होऊ शकतो आणि साक्षात्कार कसे भ्रम असतात, एका विशिष्ट काळानंतर, अवस्थेनंतर या भ्रमातून माणूस बाहेर निघतो, हेही जगानं बघितलेलं आहे. हिटलर नेमकं काय करत होता हे उत्तम पद्धतीनं एका प्रश्नाच्या उत्तरात समजून सांगितलेलं आहे ज्येष्ठ गांधीवादी नेते आणि युवक क्रांती दलाचे अध्यक्ष डॉक्टर कुमार सप्तर्षी यांनी.
हिटलरही तसाच होता आणि अनेक वेड्यांनी हे सगळे उद्योग केलेले. तो वापर वगैरे एकदा त्यांनी करायचं ठरलं, ते मान्य झाल्यावर, पण तो देवाचा अवतारच मानायचा स्वतः. आणि एकदा त्याला मित्रांच्या लक्षात आलं की आपल्याला सत्ता मिळवण्याकरता आपण याला वाढवलंय, पण हा भलताच निघाला मॉन्स्टर, हा राक्षस, हा काही करेल, म्हणून मित्रांनी ठरवलं, ज्यांनी त्याला वर आणलं, की याला मारून टाकायचं. आणि ते असे सात सिक्युरिटीचं हे होतं कव्हर, आणि मग त्याच्यामध्ये तो एक मित्र त्याला जाता येत होतं जवळचा म्हणून, सगळे इकडं थांबले, जा तिथे त्याच्याजवळ बॉम्ब ठेव आणि असा परत एक तूच परत येऊ शकतो, बाकीचा आत गेलं परत येईल असंही नाही. आणि त्याने ते मिनटं वगैरे मोजून ते बॉम्ब ठेवला, हा बाहेर पडला आणि बॉम्ब उडाला.
आणि त्याच्यामध्ये इतर तीन मेले त्या अगदी महत्त्वाच्या मीटिंगमधले. आणि याचं सगळे कपडे फाटले आणि असं निम्मे केस उडाले आणि सगळा धुरकट चेहरा झाला. तर तसा तो पार्लमेंटमध्ये गेला, तिथं ड्युमा म्हणतात, आणि त्या म्हणाला हां बघा माझ्याकडे, तुम्ही मला मानता म्हणता ना हा देवाचा अवतार नाही म्हणून, मी देवाचाच अवतार आहे, बघा बॉम्बने मेले बाकीचे माणसं मेली, मी कुठे मेलो. नाहीतर सगळे त्याला म्हणत होते की ते असं वॉश वगैरे करून जा, कपडे बदलून जा. तो म्हणला नाही, मला पार्लमेंटला पुरावा दाखवायचा आहे की मी देवाचा अवतार आहे. तर याच्या ह्या सगळ्या प्रकरणामध्ये सनातन प्रभेचा तो जो माणूस आहे जयंत आठवले, हा मॅनियाक आहे असं माझं म्हणणं. हा देवादेव, त्याला असं वाटतंय की देवांना मी कंट्रोल करतो, अशी त्याची एक वेडाची समजूत आहे. आणि मग तो बाकीच्यांना सांगतोय. आणि वेड्यांनी राज्य केलेलं आहे, कारण जर्मनी इतका वेडा झाला होता की आता त्याच्यावर खूप पुस्तकं येतात की आमचे बापदाद्यांचे, म्हणजे आत्ताची मुलं म्हणतात, असे इतके वेड्याचं राज्य कसं कबूल केलं त्यांनी. हा मोठा प्रश्न आहे. विवेक कुठे गेला होता? आणि आपल्याकडं मोदी आल्यापासून पहिले वर्ष दीड वर्ष जे झालं, मग काय ते घर वापसी, नामकं श शंकराचार्य साईबाबाच्या मूर्ती फोड्या, हे सगळं मॅनियाक लोकांचाच कार्यक्रम होता. पण हे आमचे लोक आहेत असं म्हणणारे दुसरे मॅनियाक असतात.